संतांच्या दरबारात श्वान म्हणजे कुत्रा जरी झाला तरी जीवनामध्ये फायदा काय? तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. दोन फायदे आहे गड्यानो. संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव. काय? संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव, खाने को मिष्टान्न मिले और अंत वैकुंठ जाए. खायला मिष्टान्न भेटतं, वैकुंठात जाऊ ना जाऊ त्याचा काही विषय घ्यायचा नाहीये. तुमची लायकी जरी नसली तरी लोक तुमचं दर्शन घेतात. हा साधूच्या संगतीचा काय परिणाम आहे. लोक कोणाचंही दर्शन घेतात. संत संगत में तीन गुण हर कोई लागत पाव. तुम्ही जर पंढरपूरच्या वारीला गेले ना, आळंदीमध्ये प्रस्थान झालं आणि पुण्यात गेले, शंभर शंभर दोन दोनशे कोटीचे मालक तुमच्याकडे पाहून म्हणतात, ओ माऊली तुमचे पाय लावा हो आमच्या घराला. खरं सांगा, एवढे चांगले पाय तुमचे माझे, तरी लोक विनंती करतात का नाही तुमची माझी? मग मला तुम्हाला एवढंच सांगायचं, साधूचा सहवास तुमच्या आणि माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. काय आहे? महत्वाचा आहे. थोडा कमी कर दादा आवाज, फक्त मी पुढे येतो, फक्त कमी कर थोडा आवाज. संत समागम एखादी परी व्हावे त्यांचे द्वारी श्वानयाती. मग कुसंगती कामाची नाही. विसंगतीने काय होतं? अं, कानडीने केला मराठा भ्रातार, एकाचे उत्तर एका नाही. तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये संगती फक्त सुसंगती आहे. काही साधक निळोबरायकडे गेले, बाबा साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाच्या जीवनाचा उद्धार होईल, साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाच्या जीवनाचा उद्धार होईल. अं, निळोबाराय सांगतात, अरे तुमच्या आणि माझ्या जीवनाचा उद्धार होईल यात काय नवल आहे. साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर प्राण्याचाही उद्धार होतो. अभंगाचं पहिलं चरण.
ऐसे पुत्र मुखे बोलवण स्तुती, ऐसे पुत्र मुखे बोलवण स्तुती. ऐसे पुत्र मुखे बोलवण स्तुती, ऐसे पुत्र मुखे बोलवण स्तुती.
नव्हे हाता मान महिमा संतांचा, नव्हे हाता मान महिमा संतांचा, नव्हे हाता मान महिमा संतांचा, नव्हे हाता मान महिमा संतांचा.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे निळोबाराय सांगतात, मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती चालवणे भिंती बैसुनिया. या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये माझ्या निळोबराने ज्ञानोबरायच्या जीवनातील काही चमत्कार सांगितलेले. मला बसणाऱ्या सर्व मंडळीला एक प्रश्न करायचा, ज्ञानोबरायासारख्या साधूच्या जीवनामध्ये, ज्ञानोबरायासारख्या एका महात्म्याच्या जीवनामध्ये, ज्ञानोबरायासारख्या एका योग्याच्या जीवनामध्ये अशी कोणता प्रसंग आला असावा की ज्ञानोबरायाला समाजाने एवढे मोठे चमत्कार करण्यासाठी भाग पाडले? खरं सांगू का महाराज, या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी एक खंत आहे, या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी एक खोड आहे की इथं जिवंतपणी कधी कोणाचं महत्व कळलंच नाही गड्यांना. माणसाला सिद्ध होण्यासाठी माणसाला मरावं लागतं. अरे सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मरावं लागलं हो. आज आपण ज्ञानोबरायचा उत्सव करतो, तुकोबरायचा उत्सव करतो, माझ्या नाथबाबाचा उत्सव करतो, पण वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांचं चरित्र पहा, एकही साधू असा नाही की त्या जीवनामध्ये त्याला त्रास झालेला नाही. महाराज ज्ञानोबाराय विचार करतात, ज्या लोकांसाठी रेड्याच्या मुखातून वेद बोलावा लागला, निर्जीव भिंत चालावं लागली, काय केले आम्ही? अवतारिक होते ना, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी ज्ञानोबाराय आले होते महाराज.
ज्ञानेश्वर.
मला एवढंच सांगायचं, ज्ञानेश्वरी सारखा एवढा गोड ग्रंथ दिलाय, चांगदेव पासष्टी अमृत अनुभव आहे, हरिपाठासारखा एवढा गोड ग्रंथ दिलाय, मग तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी आल्यानंतर लोकांनी त्या ज्ञानेश्वरीच्या बदल्यात काही बॅनर नाही लावले हो, ज्ञानोबरायचा उदो उदो नाही केला. उलट या समाजाने ज्ञानोबरायला सांगावं, ज्ञाना ए ज्ञाना, इंद्रायणीवर येऊ नको, इंद्रायणी बाटल, सिद्धेश्वराच्या मंदिरात आल्यानंतर सिद्धेश्वराचं मंदिर बाटल. एक सांगू का गड्यानो तुम्हाला, एखाद्या नास्तिक माणसाने परमार्थिक माणसाचा विरोध केला तर चालेल, एखाद्या दारुड्याने एखाद्या कीर्तनकाराचा विरोध केला, वादकाचा विरोध केला, गायकाचा विरोध केला, कीर्तनकार गायक वादक सहन करतील. पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं, ज्या दिवशी कीर्तनकारच कीर्तनकाराचा विरोध करायला लागले त्या दिवशी किती अवघड होईल महाराज. अरे धर्माचं काम करणारे माणसं जर धर्माचा विरोध करायला लागले तर अवघड होईल. आणि ज्या दिवशी आपले माणसं आपला विरोध करतात ना महाराज, त्यावेळेस ज्ञानोबरायासारखा महात्मा जर खचून जातो तर आपल्यासारख्या लोकांचं काय घेऊन बसले महाराज. ज्ञानोबरायासारख्या महात्म्याला सुद्धा ताटी लावण्याचा प्रसंग आला. काय कारण आहे? ज्यांच्या उद्धारासाठी आम्ही वैकुंठातून खाली आलोय, काय नाही केलंय? माझ्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केलंय आणि आम्हाला काय अपेक्षा आहे? फक्त आमची मुंज व्हावी, समाजाने आमचा स्वीकार करावा. हा समाज कधीच कोणाचा झाला नाही गड्यानो. म्हणून बसणाऱ्या सगळ्या कीर्तनकाराला, गायक, वादक, महाराज मंडळी, माझं एक वाक्य लिहून ठेवा. तुम्हाला जर असं वाटत असेल लोक तुमच्यावर लय प्रेम करतात, हा गोड गैरसमज आहे तुमचा. अरे हा समाज स्वतःच्या मायबापाचा झाला नाही. नऊ महिने नऊ दिवस ज्या मायमाऊलीने ज्या लेकराला गर्भात वागवलंय, तर हाताच्या फोडासारखं जपलंय, अमृताईपेक्षा पवित्र दूध ज्या मायमाऊलीने ज्या लेकराला पाजलं, त्या लेकराने त्या मायमाऊलीला घराच्या बाहेर काढून दिलं. तुम्ही काय अपेक्षा करायची लोकांनी तुमच्यावर प्रेम करावा? म्हणून एक वाक्य लिहून ठेवा, जमाने के लिए हम एक बार है, जमाना हमारे लिए हजार बार है. जोपर्यंत आवाज चांगला आहे तोपर्यंत जादूगार, जोपर्यंत हात चांगला आहे तोपर्यंत पखवाजा, जोपर्यंत वाणी चांगली तोपर्यंत कीर्तनकार. अरे तुमचं माझं काय घेऊन बसले, आपण तर भुरटे कीर्तनकार हो, दोन दोन चार चार अभंगावर बोलणारे. मी अशा कीर्तनकार माणसाचं नाव सांगतो तुमच्या समोर की त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी सद्गुरू जोग महाराजांच्या पुण्यतिथीला कीर्तनकार लोक पॅनासोनीचा टेप घेऊन समोर बसत होते. त्या कीर्तनकाराचं नाव आहे जगन्नाथ अण्णा पवार. पैठणच्या वाळवंटाच्या महात्म्याचं कीर्तन ऐकण्यासाठी अडीच अडीच दोन दोन लाख लोक दोन दोन तास अगोदर येऊन बसायचे. ज्या दिवशी जगन्नाथ अण्णाला अन्न नलिकेचा कॅन्सर झाला त्या दिवशी बाहेरचे द्यावं सोडून घरच्यांनी सुद्धा लवकर पाहिलं नाही, कारण जगाचा नियम आहे. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, अंत हे काळीचे नाही कोणी, अंत हे काळीचे नाही कोणी. काय गोड प्रमाणे झाल्या हीन शक्ती, नाक मुख गळती, सांडोनी पळती, राणा कोरे. ए दादा, जोपर्यंत चलती तोपर्यंत लोक तुमच्या सोबत आहे. जो वरी चळ नगा तो वरी म्हणती मानती लहान थोर देह सुखाच्या काजा इंद्रिय मावळली आला बाबू राजा कैसा विपरीत झाला तुझी देह नव्हे तुझा. बऱ्याचशा लोकांना प्रेमानं लोक अण्णा म्हणतात. तुमच्या गावचे अण्णा सोडून अण्णा हजारे सोडून लोकांना काही काही म्हणतात ना, कोणी कोणाला बापू म्हणतं, कोणी आमदार म्हणतं, कोणी खासदार म्हणतं. काही काही ग्रामपंचायतला दोनही मतदान पडत नाही तरी गावकरी त्यांना आमदार म्हणतात, टोपण नाव असतं ते. काही काही लोक कोणाला शावकार म्हणतात, त्याचे नेहमी कपडे फाटलेले असतात पण लोक त्याला काय म्हणतात, शावकार. तसं काही लोकांचं टोपण नाव अण्णा आहे. बसणारे अण्णांनो लक्ष देऊन ऐका माझं. लोक कुठपर्यंत अण्णा म्हणतात तुम्हाला, जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे. जोपर्यंत अन्नाचं अन्न चालू आहे तोपर्यंत अण्णा घरी गेले की अण्णा चहा करू, अण्णा कॉफी करू, अण्णा ग्रामपंचायतमध्ये गेले की अण्णाला पहिली खुर्ची, अण्णा कीर्तनाला गेले की अण्णाला पहिली चाल. बसणारे अण्णांनो लक्ष देऊन ऐका, जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत लोक तुम्हाला अण्णा म्हणतील. ज्या दिवशी तुमचं अन्न बंद होईल ना त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अण्णांना कळलं तरी खूप झालं. समाजाचा एक नियम आहे, जोपर्यंत चलती तोपर्यंत लोक तुमच्यावर प्रेम करतात. अरे ज्ञानोबाराय तुकोबाराय सारख्या महात्म्याने या समाजाने सोडलं नाही तर आपल्यासारख्या लोकांचं काय घेऊन बसले. म्हणून परमार्थ करणाऱ्या साधकाला त्या काळामध्ये तुकोबरायाने सांगितलं, काळ सारावा चिंतने एकांतवाशी गंगा स्नाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या युक्त आहार नेम इंद्रियासी सार नसावे बासर निद्रा बहुभाषण तुका म्हणे आम्हा एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्मरस. शेवटचं प्रमाण घ्या. तुका म्हणे आता ऐका हे वचन ते जोनिया जन भक्ती करा, ते जोनिया जन भक्ती करा, ते जोनिया जन भक्ती करा. तुका म्हणे आता ऐका हे वचन ते जोनिया जन भक्ती करा. समाजाने ज्ञानोबरायचा विरोध केला, खचून गेले ज्ञानोबाराय, ताती लावली. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ज्या दिवशी आपले माणसं आपल्या विरोधात जातील त्यावेळेस मनुष्य खचून जातो. मी एक नेहमी उदाहरण सांगत असतो. एका गल्लीमध्ये दोन दुकानं होते गड्यांनो. किती दुकानं होती? दोन. एक सोन्याचं दुकान होतं, दुसरं लोखंडाचं दुकान होतं. दुपारची जेवणाची सुट्टी झाल्यानंतर लोखंड आणि सोन्याची चर्चा सुरू झाली. सोनं लोखंडाला बोलताय, लोखंडा, अबे माझाही मालक मला ठोकतो, तुझाही मालक तुला ठोकतो, पण माझा मालक ज्यावेळेस मला लोखंडा ठोकतो त्यावेळेस मी एवढ्या जोरात आरडत नाही रे. तुझा मालक ज्यावेळेस तुला ठोकतो अख्खी गल्ली जागी करतोस. त्यावेळेस लोखंडाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि लोखंड सोन्याला सांगतो, सोन्या, ए सोन्या ऐक ना, तू आहे सोनं आणि तुला ठोकणारा लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी आहे. काय म्हणलं सोनं लोखंडाला लक्ष देऊन ऐका. ए सोन्या, तू आहेस लो सोनं आणि तुला ठोकणारा लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी आहे. माझं नशीब एवढं खराब आहे सोन्या, मी आहे सुद्धा लोखंड आणि मला ठोकणारा सुद्धा लोखंड आहे म्हणून त्रास जास्त होतो. ज्या दिवशी आपलीच माणसं आपल्या विरोधात जातील त्यावेळेस ज्ञानोबरायासारखं ताटी लावावं लागतं. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. मग लोकांना चमत्कार घडावा, कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही या जगाची काय आहे रीत आहे. म्हणून तर ज्ञानोबांनी पहिला चमत्कार केला. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भ द्विजांचा हरविला.
वेद बोलविला गर्भ तुझा हरविला.
रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भ द्विजांचा हरविला.
रेड्या मुखी वेद बोलविला गर्भ तुझा हरविला.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
शांती रूपे
साधकाचा माय बाप दर्शने हरे
साधकाचा माय बाप दर्शने हरे.
साधकाचा माय बाप दर्शने हरे. सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा. सर्वाभूती रूप रूप चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. चांगदेव महाराजांचा गर्व नष्ट करण्यासाठी माझ्या ज्ञानोबाने भिंत चालवली आणि त्या काळचे जे उर्मट ब्राह्मण आहे त्यांचा गर्व नष्ट करण्यासाठी मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती चालवणे भिंती बैसुनिया. ज्यांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवलाय, ज्यांनी निर्जीव भिंत चालवली, अशा महात्म्याचं काय वर्णन करायचं? निळोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
नोय.